नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष आहे. हा जो पितृपंधरवाडा आहे यामध्ये आपापल्या परीने तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही आता बरेचसे व्हिडिओ बघाल, बरीचशी माहिती सेवा उपायांची तुम्ही गुगलवरती वाचाल किंवा तुम्हाला ऐकायला वाचायला मिळेल. तर ह्या सगळ्याच गोष्टी करायच्या का? मग ह्या सगळ्याच गोष्टी मला हेही करायचंय तेही करायचंय, हा फक्त विचार करायचा आणि हे करू का ते करू का या विचार करण्याच्या नादात काहीच नाही करायचं किंवा सगळ्या गोष्टी करायच्या पण कोणतीच गोष्ट पूर्ण नाही किंवा कोणत्याच गोष्टीमध्ये हंड्रेड पर्सेंट आपण म्हणतो की आपलं देऊन किंवा एकाग्रतेने आपण कोणतीच सेवा केली नाही असं होऊ देऊ नका. एकच सेवा करा पण ती अगदी मनापासून करा आणि ती सेवा जी आहे ती तुमच्या पितरांची सेवा आपल्याला नाही करायची, आपल्याला या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांसाठी सेवा करायची आहे. जी काही आपण सेवा करू, जे काही दानधर्म करू, जे काही उपाय करू ते आपल्या पितरांना समर्पित करायचे आहेत आणि पितरांसाठी त्या गोष्टी करायच्या आहेत. सेवा पितरांची करायची नसते, पितरांसाठी करायची असते. त्यांना सद्गती प्राप्त व्हावी किंवा आपल्या जर काही चुका वगैरे झालेल्या असतील, तसं तर बघा आपण वर्षभर कुलदेवी, कुलदैवत आणि आपल्या पितरांचं स्मरण करायला हवं, त्यांची सेवा वगैरे करायला हवी, पण या गोष्टी आपण करत नाही. मग काही ना काहीतरी कळत न कळतपणे कोणाचं तुम्ही जरी तुमचे आजे सासू, आजी सासू सासरे त्यांचं तुम्ही त्यांना बघितलेलं नसेल, तुम्ही त्यांचं मन दुखावलेलं नसेल, पण तुमचे आई वडील जे आहेत, तुमचे सासू सासरे जे आहेत त्यांच्याकडून त्यांचं कधी मन दुखलेलं असेल, कधी कोणती त्यांची गोष्ट ऐकलं नाही किंवा त्यांच्या मनासारख्या काही गोष्टी केल्या नाही, किंवा बघा घरामध्ये माणूस म्हटलं तर आई मुलीचं सुद्धा, आई लेकराचं सुद्धा बऱ्याच वेळेला म्हणजे भांडणं होतात किंवा मनभेद मतभेद आपण म्हणू शकतो ते होतात, खटके उडतात. मग ते तर आपले सासू सासरे, त्यांचे सासू सासरे हे आहेत, मग काही ना काहीतरी कधी ना कधी कोणाचं मन दुखलेलं असेल तर त्याबद्दल एक क्षमा म्हणून आणि आपल्या पूर्वजांमुळे आपल्याला हा देह प्राप्त झालेला आहे, हे शरीर मिळालं आहे, आपल्याला जन्म मिळाला आहे, जे काही वडिलोपार्जित आहे ते मिळालं आहे. आता बरेच जण म्हणतील की आम्हाला वडिलोपार्जित काहीच नाहीये, पण हा देह तर तुम्हाला मिळाला आहे ना, तुम्ही कसं म्हणू शकता वडिलोपार्जित काही नाही? तुमचे जे मिस्टर आहेत ते कोणामुळे आहेत? तुमचे जे पूर्वज आहेत, तुमचे जे पित्र आहेत त्यांच्यामुळे ते आहेत आणि तुमचे मिस्टर आहेत म्हणून तुमचं त्यांच्यासोबत लग्न झालेलं आहे आणि तुम्ही त्या कुळामध्ये आलेले आहात. मग आपण कसं म्हणू शकतो की मला वडिलोपार्जित काहीच नाहीये? तुमचं कुळ जे आहे ते तर पूर्वीपासून चालत आलेलं आहे. मग आपल्या त्या पित्रांसाठी त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी या काही सेवा ज्या आहेत ना त्या आपल्याला या पितृपक्षामध्ये आवर्जून करायला हव्यात. आता बरेच जण म्हणतात की या पितृपक्षामध्ये मग आम्ही स्वामींची कोणती सेवा करावी? बघा, सगळ्यात साधं सोपं म्हणजे दररोज नित्यसेवेमध्ये जे आपण अकरा माळी जप करतो, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, यामध्ये आपण रोज अकरा माळी जप करतो, तर यातली एक माळ जी आहे ना ती आपल्या पित्रांसाठी असते, ती आपल्या पित्रांना समर्पित असते. त्याच्यामुळे दररोज जर तुम्हाला अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर या पितृ पंधरवाड्यामध्ये आवर्जून दररोज तुम्ही अकरा माळी स्वामींचा जो जप आहे तो आवर्जून करा. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही करा, पण आवर्जून या पितृ पंधरवाड्यामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करा, कारण त्यातील एक माळ जी आहे ती तुमच्या पित्रांना समर्पित आहे. ती तर त्यांना समर्पित आहेच, ती तर त्यांच्यासाठी आहेच, पण ह्या अकरा माळी जप केल्यानंतर तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की ही जी सेवा आहे, हे जे नामस्मरण आहे, हे मी माझ्या पित्रांसाठी केलेलं आहे आणि हे मी माझ्या पित्रांना समर्पित करते, त्यांना सद्गती प्राप्त व्हावी. जो काही पितृदोषाचा त्रास मला होत आहे, माझ्या कुटुंबाला होत आहे, तो दूर व्हावा. आणि कधी जर माझ्याकडून किंवा माझ्या आई वडील, माझ्या कुटुंबियांकडून माझ्या पित्रांचं मन दुखलं असेल, माझ्याकडून त्यांची काही सेवा झाली नसेल, त्यांच्यासाठी काही दानधर्म झाला नसेल, तर त्याबद्दल एक क्षमा म्हणून, क्षमा याचना म्हणून माझ्या पित्रांचं ऋण फेडण्यासाठी मी ही सेवा त्यांना समर्पित करत आहे. हे करा, बघा तुमच्या सेवेचं लाख पट हजार पटीने फळ जे आहे ना ते तुम्हाला मिळेल आणि तुमच्या पित्रांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. दुसरी सर्वात प्रभावी सेवा स्वामींची या पितृपक्षामध्ये आपल्या पित्रांसाठी करायची आहे ती म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे केंद्र असेल तर त्या केंद्रामध्ये झाडून काढणं, तिथे चपला सगळ्या व्यवस्थित ठेवणं किंवा तिथे काही अन्नदान वगैरे झालं असेल तर तिथले भांडे वगैरे जे काही आहेत ते साफ करणं किंवा केंद्रातलं कोणतंही एक काम या पंधरा दिवसांमध्ये, भले तुम्ही दिवसातले एक तास करा, पंधरा दिवस करा, एक दिवस करा, जेव्हा तुम्हाला पाच मिनिटं वेळ आहे तेवढा वेळ करा, पण केंद्रामध्ये काहीतरी श्रमदान करा आणि हे मी माझ्या पित्रांसाठी करत आहे. आणि महाराजांना तिथे प्रार्थना करा की पितृदोषाचा जो त्रास आहे मला तो दूर होऊ द्या. जसं की तुमचे नवरा बायकोचे भांडणं होत असतील, संतान होत नसेल, आर्थिक नुकसान होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये लग्न मंगल कार्य होत नसेल, जे काही आहे ते महाराजांना सांगा आणि पित्रांच्या आशीर्वादाने माझी ही ही गोष्ट पूर्ण होऊ द्या, माझी ही इच्छा पूर्ण करा, जी काही आहे ती तुम्ही प्रार्थना करू शकता. ही पण खूप प्रभावशाली सेवा आहे. केंद्रात जाऊन सेवा करण्यापेक्षा जे आपण स्तोत्र मंत्र त्याही पेक्षा प्रभावी सेवा याला म्हटलं श्रमदानाला तरी सुद्धा हरकत नाही, तुम्ही हे आवर्जून करा. पुढचं म्हणजे या पितृपक्षामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत, नऊशे श्लोकी जे श्रीमद भागवत ग्रंथ आहे त्याचं पारायण आपल्या पित्रांसाठी आवर्जून करा. या पंधरा दिवसामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर छत्तीस पारायण तुम्ही तुमच्या पित्रांसाठी करा. ती कशी करायची हा व्हिडिओ आज उद्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मी पण ती सेवा करत आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे, तर ते तुम्ही पारायण जे आहे ते तुमच्या पित्रांसाठी करू शकता. कारण भागवत गीता जी आहे ती पित्रांसाठी पठण करणं, ऐकणं, वाचन करणं या आणि तेही या पितृपक्षामध्ये खूप प्रभावी मानलं जातं, त्यामुळे हे आवर्जून करा. आणि तुमच्याकडे हा जर ग्रंथ आता नाहीये मग ताई आम्ही कसं करायचं, तुम्ही यूट्यूबवरती ऐकू शकता किंवा तुमच्याकडे जो कोणता ग्रंथ असेल त्याचं पारायण तुम्ही करा. गुरुचरित्र असेल किंवा अजून कोणता ग्रंथ तुमच्याकडे असेल तर तुमच्या पित्रांसाठी हे जे पारायण आहे ना या पंधरा दिवसामध्ये तुम्ही करा आणि ते त्यांना समर्पित करा. त्याच्यानंतरचं पुढचं म्हणजे या पंधरा दिवसांमध्ये तुमच्या पित्रांच्या तिथीला किंवा तुम्हाला पित्रांची तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला किंवा या पितृ पंधरवाड्यामध्ये कोणत्याही दिवशी तुमच्या पित्रांचं स्मरण करून तुमच्या पित्रांसाठी तुम्ही दान करा. आता दान हे करायचं ते करायचं ते का असं काही नाही, तुम्ही साधं सोपं काय करू शकता, एक पाच फळं घ्या, दुधाची पिशवी घ्या आणि जी काही यथाशक्ती अकरा रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये दक्षिणा जी असेल ती एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही गुप्त दान करा. दरवर्षी मी काय करते, साईबाबांच्या मंदिरामध्ये आमचे जे पित्र आहेत त्यांच्यासाठी हे दान करते. त्या दानपेटीमध्ये जी काही दक्षिणा असेल ती दक्षिणा आणि दूध पिशवी आणि फळ जे आहेत ना तुम्ही त्या मंदिरामध्ये ठेवू शकता किंवा जाताना येताना कोणी गरीब असेल तर त्यांना तुम्ही हे पितरांचं स्मरण करून पितरांसाठी मी हे दान करत आहे हा भाव ठेवून तुम्ही दान करू शकता. तर हे साध्या सोप्या ज्या सेवा आहेत आणि रोजची जी नित्यसेवा आहे ना तुम्ही दररोज जरी करत नसाल, कधी करताय कधी करत नाही, तुमचं मन करत नाही, तर या पंधरा दिवसामध्ये रोजची जी नित्यसेवा आहे सारामृताचे तीन पाठ, तारक मंत्र आणि अकरा माळी जप जो आहे तो आवर्जून तुम्ही करा आणि ही सेवा आपल्या पितरांना समर्पित करा. बघा पितरांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल आणि त्यासोबत स्वामींची कृपा सुद्धा प्राप्त होईल. कारण या पंधरा दिवसात जी काही तुम्ही सेवा करत आहात नित्यसेवा, ती तुम्ही तुमच्या पितरांसाठी समर्पित व्हावी असं स्वामींना प्रार्थना करत आहात.